संपूर्ण राज्यात जल्लोषात साजरा केला जाणारा गणेशोत्सव यावर्षीपासून Khamgaon पत्रकार गणेशोत्सव मंडळकडून साजरा करण्यात येत आहे. एकोणवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता स्थानिक पत्रकार भवन येथे ढोल ताशांच्या गजरात गणरायांची स्थापना करण्यात आली. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून संबोधल्या जाणाऱ्या पत्रकाराच्या रूपात बाप्पांची मूर्ती स्थापन करण्यात आली असून मूर्तींच्या हातात pen, pad, electronic boom, camera देण्यात आला असून ही मूर्ती सर्वांचे आकर्षण ठरत आहे. गणेशोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून वीस सप्टेंबर रोजी स्थानिक पत्रकार भवन परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. एकवीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत नागरिकांसाठी जलंब रोडवरील गोकुल नगरातील अग्रवाल हॉस्पिटलमध्ये अस्थिरोग तपासणी निशुल्क शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात डॉक्टर नितीश अग्रवाल हे रुग्ण तपासणी करून उपचार सल्ला व मार्गदर्शन करणार आहेत. तसेच बी एम डी टेस्ट म्हणजेच हाडाच्या ठिसूळतेची तपासणी मशीनद्वारे मोफत करण्यात येणार आहे. तर एक्सरे शुल्कामध्ये पन्नास टक्के सवलत देण्यात येणार आहे. तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता नागरिकांसाठी नांदुरा रोडवरील गायकवाड हॉस्पिटल समोरील दाने हॉस्पिटल येथे मूळव्याध, भगंदर व त्वचा विकार निशुल्क तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये डॉक्टर प्रभाकर दाने व डॉक्टर शुभांगी दाने हे रुग्ण तपासणी करतील. यानंतर दुपारी चार वाजता स्थानिक पत्रकार भवन येथे जिल्हास्तरीय पत्रकार कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. तर चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता गणेश विसर्जनाची मिरवणूक काढण्यात येणार असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदानातील विहिरीमध्ये गणेशांचे विसर्जन होणार आहे. तरी आरोग्य शिबिराचा नागरिकांनी लाभ घ्यावा व पत्रकार बांधवांनी सर्व कार्यक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन Khamgaon पत्रकार गणेशोत्सव मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे.
पत्रकार गणेश उत्सव मंडळ खामगावच्या वतीनं या ठिकाणी सर्व Khamgaon शहर व ग्रामीण परिसरात पत्रकारिता क्षेत्रात काम करणारे नवयुवक पत्रकारांची ही संकल्पना होती की संपूर्ण Maharashtra मध्ये दरवर्षी श्री गणेश उत्सव हा मोठ्या थाटामाटात आणि आनंदात साजरा होतो आणि या उत्सवामध्ये डॉक्टरच्या रूपात गणपती बसवला गेला, कुठं शेतकऱ्याच्या रूपात गणपती बसवला गेला, तर कधी नर्सच्या रूपामध्ये गणपती बसवला गेला. म्हणजे एकंदरीत विविध रूपामध्ये श्री गणेश उत्सव हा रूपामध्ये गणपती बसवून साजरा करण्यात आला. परंतु या देशाचा खरा आधार, चौथा आधारस्तंभ म्हणून, लोकशाहीचा आधारस्तंभ म्हणून जो पत्रकार हे क्षेत्र बघितलं जातं, या पत्रकारांकडं कुठंतरी दुर्लक्ष होत असल्याची जाणीव या नवयुवक पत्रकारांना आली आणि त्यांनी ही संग संकल्पना मांडली की आपण सुद्धा पत्रकारितेच्या रूपात एक श्री गणेशाची मूर्ती बनवावी आणि ती स्थापन करून हा श्री गणेश उत्सव साजरा करावा आणि संपूर्ण महाराष्ट्रातीलच नव्हे तर या देशातील लोकांचं लक्ष या पत्रकारिता क्षेत्रामध्ये आम्ही सुद्धा सामाजिक बांधिलकी जोपासून समाजाला काहीतरी समाजाचं उत्तरदायित्व, चांगलं कर्तव्य काम करण्याचं आम्ही पार पाडत असतो, अशी भूमिका या ठिकाणी आमच्या नवयुवक पत्रकारांची होती. त्या माध्यमातून पत्रकार बांधवांनी, आमच्या नवयुवक पत्रकार बांधवांनी पत्रकार गणेश श्री गणेश उत्सव मंडळ खामगावच्या वतीनं हा गणेश उत्सव मंडळ साजरा करण्यात येत आहे. याच्या माध्यमातून विविध कार्यक्रम पाच दिवसाचा हा श्री गणेश उत्सव साजरा करण्यात येत आहे. याच्यामध्ये आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे, वृक्षारोपणाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, रक्तदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अशा विविध कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी हे पत्रकार गणेश उत्सव मंडळाच्या वतीनं साजरा केलेलं आहे. आणि आमची ही मूर्ती या ठिकाणी जी बसवलेली आहे, तुम्ही आपण या ठिकाणी बघू शकता. एका हातामध्ये त्याच्यामध्ये ले रायटिंग पॅड आहे, पेन आहे, त्यानंतर सोबत कॅमेरा आहे, त्यानंतर बूम आहे. म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडिया या दोन्हीचा समावेश करून पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करणारा एक चांगला संदेश या ठिकाणी आम्ही सर्व समाजाला देण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्या सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.